आणि व्यासंगी असलेल्या शरद काळे
एकच मिनिट थांबा, एकच मिनिट थांबा. मला वाटतं दिसते समोर आहे. हां, आहे, आहे. सुरू करा.
यांचे स्थान सनदी अधिकाऱ्यांमध्ये अग्रस्थानी घेतले जाते. प्रशासनाला शिस्त लावणारे विद्वान, प्रामाणिक आणि अभ्यासू व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख. कोणत्याही समस्येच्या मुळाशी जाऊन त्यावर तोडगा काढण्याचे कसब त्यांच्या ठाई होते. 17 ऑक्टोबर 1939 रोजी जन्मलेल्या शरद काळे यांचे शालेय शिक्षण पुण्यातील नूतन मराठी विद्यालयात झाले. त्या काळात असणाऱ्या इतिहास व स्वातंत्र्य लढ्याच्या प्रेरणा, सुरक्षित कौटुंबिक वातावरण, समाजाभिमुख संस्कार आणि शिक्षकांकडून मिळणारे जीवनाचे धडे यातून त्यांचे बालपण आकार घेत गेले. त्यांना अर्थशास्त्र आणि गणिताची आवड होती. गणित विषय घेऊन ते पुणे विद्यापीठातून MA ची परीक्षा सुवर्ण पदकासह उत्तीर्ण झाले. त्यांचे गणिताचे शिक्षक पंडित गो. म. जोशी यांचे मार्गदर्शन आणि आईच्या इच्छेखातर त्यांनी सनदी सेवेत जाण्याचे ठरवले. 1963 साली ते अव्वल क्रमांकासह भारतीय प्रशासकीय सेवेत दाखल झाले. त्यानंतर त्यांनी आपल्या 36 वर्षांच्या प्रदीर्घ सेवा काळात अनेक मानाची व जबाबदारीची पदे भूषवली. या काळातच 1972 साली त्यांनी अमेरिकेच्या हवाई येथून MBA पूर्ण केले. तत्पूर्वी प्रशासकीय सेवेत दाखल झाल्यानंतर 1964 ते 65 या काळात त्यांनी पुण्याचे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम पाहिले. वित्त विभागाचे उपसचिव, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदी पदांवर त्यांनी काम केले. प्रशासकीय सेवेत सुरुवातीच्या 5 वर्षांच्या काळात त्यांनी दाखवलेली चमक विलक्षण होती. त्यांचे कामाचे कौशल्य पाहून वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी त्यांची नेमणूक गोव्याच्या मुख्यमंत्र्यांचे सचिव म्हणून करण्यात आली. पुढे चीनचे युद्ध, भारत पाकिस्तान दरम्यान झालेले 1965चे युद्ध आणि 1971च्या बांगलादेश मुक्तियुद्ध या काळात ते वित्त विभागात कार्यरत होते. त्यांनी 1972 ते 74 या काळात राज्याच्या नियोजन विभागाचे उपसचिव म्हणून काम केले. त्यानंतर भारताचे उपपंतप्रधान आणि गृहमंत्री यशवंतराव चव्हाण यांचे विशेष सचिव म्हणून काम केले. सुमारे 7 वर्ष केंद्रात काम केल्यानंतर 1981 ते 83 या काळात शरद काळे महाराष्ट्र राज्य सहकारी विपणन महासंघ मुंबई येथे व्यवस्थापकीय संचालकपदी रुजू झाले. तेथील उत्कृष्ट कामामुळे 1983 मध्ये त्यांची सहकार विभागाचे सचिव म्हणून नियुक्ती झाली आणि पुढे काही काळ त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे सचिव म्हणून काम पाहिले. 1991 ते 1994 या काळात मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून कार्यरत होते.
मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या प्रमुख तलावांपैकी तानसा तलावाचा शताब्दी सोहळा त्यांच्या कार्यकाळात 1992ला साजरा करण्यात आला. त्यांच्या कार्यकाळात धरणांचे मजबूतीकरण, मुंबईला अतिरिक्त पाणी पुरवठा, पांजरापूर जलशुद्धीकरण प्रकल्प आदी महत्त्वाची कामे मार्गी लागली. भारतीय प्रशासकीय सेवेतील या योगदानामुळे काळे सरांना 1989 साली जगभरातील उत्तमोत्तम प्रशासकीय अधिकाऱ्यांसह एकत्र अभ्यास करण्याची आणि हार्वर्ड विद्यापीठात शोधनिबंध सादर करण्याची संधी मिळाली आणि विद्यापीठाची मानाची फेलोशिपही मिळाली. या काळात आग्नेय आशियातील राष्ट्रांच्या अर्थव्यवस्थांचा अभ्यास, स्टीफन गोल्ड या अग्रगण्य अभ्यासकाकडून पॅलेंटॉलॉजी अभ्यास, कॅनडा, युरोपियन युनियन अशा देशांना भेटीचा योग, भारतातील जैमिनी ऋषींनी लिहिलेल्या मीमांसा या ग्रंथाचे जर्मन शिक्षकांकडून विवेचन असा विविधांगी अभ्यास वयाच्या 50व्या वर्षी काळे सरांनी अतिशय उत्साहाने पूर्ण केला. न्यायशास्त्र, लष्करी तज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ अशा अनेक व्यक्तींच्या उपस्थितीत त्यांनी भारतातील आजारी उद्योग अर्थात सिक इंडस्ट्रीजवर आपला शोधनिबंध सादर केला होता. जागतिकीकरणाच्या काळात महाराष्ट्राच्या नियोजन विभागाचे अपर मुख्य सचिव म्हणून 1994मध्ये ते पुन्हा रुजू झाले. या काळात खाजगीकरणाची दिशा आणि धोरण ठरवणारे खाजगी क्षेत्राचे सहकारी राजपत्र त्यांनी तयार केले. त्यानंतर 1996 ते 1998 मध्ये मुंबई पोर्ट ट्रस्टचे अध्यक्षपद भूषवले. सन 1998 मध्ये सनदी सेवेतून निवृत्त झाल्यानंतर काही काळ त्यांनी रिझर्व्ह बँकेचे ओम्बड्समन अर्थात लोकपाल म्हणून काम पाहिले. पुढे मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटरचे सरचिटणीस म्हणून ते अखेरपर्यंत कार्यरत होते. याच दरम्यान त्यांनी 2013 पासून पुढील 6 वर्ष एशियाटिक सोसायटी ऑफ मुंबई या नामांकित संस्थेचे अध्यक्षपद सांभाळले. त्यावेळी दुर्मिळ ग्रंथसंपदेच्या डिजिटायझेशनचे काम त्यांनी पुढाकार घेऊन सुरू केले. सोसायटीचे ग्रंथ संजीवनी हे वेब पोर्टल काळे सरांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाले. संस्थेचे माजी अध्यक्ष, धर्मशास्त्राचे लेखक, भारतरत्न महामहोपाध्याय डॉक्टर PV. Kane यांच्यावरील टपाल तिकीट काढण्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले आणि त्यासाठी पदरमोडही केली. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई ही संस्था नावारूपास आणण्यात संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री शरद पवार साहेब यांच्यासह काळे सरांचा मोलाचा वाटा आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जीवनावरील महत्त्वपूर्ण पुस्तके प्रकाशित करण्यास चव्हाण साहेबांच्या संकेतस्थळाची निर्मिती देखील जाणीवपूर्वक केली. तसेच V. का. Rajwade, D. D. Kosambi, V. Ra. Shinde Maharashtriya Gyankosh या ग्रंथाच्या संकेतस्थळांची निर्मिती केली.
प्रतिष्ठानची धुरा सांभाळत असतानाच त्यांनी श्रीमद भगवद्गीता आणि मेघदूत हे संस्कृत ग्रंथ मराठीत भाषांतरित केले. लोकप्रशासनात वैशिष्ट्यपूर्ण सेवा दिल्याबद्दल भारतीय लोकप्रशासन संस्था IIPA नवी दिल्ली यांच्यातर्फे दिल्या जाणाऱ्या पॉल एच ॲपलबाय पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले होते. वाचनाच्या ध्यासाबरोबरच त्यांना शास्त्रीय संगीताचीही आवड होती. प्रगल्भ बुद्धिवादी आणि सदैव कार्यमग्न असणारे काळेसाहेब चव्हाण सेंटरचे दिशादर्शक होते. त्यांनी दिलेली प्रेरणा आणि संस्कार घेऊन चव्हाण सेंटर पुढील वाटचाल करत राहील, हीच त्यांना आदरांजली.